Kopargaon नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी कोल्हे गटाच्या वतीने उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. नगराध्यक्षाचा चेहरा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर काळे गटाकडून नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण याची उत्सुकता नागरिकांना, मतदारांना लागलेली होती आणि ती उत्सुकता आता संपलेली आहे, कारण आमदार आशुतोष काळे यांनी एक नवी खेळी करत एक ओबीसी चेहरा जे आहे ते समोर आणलेला आहे. राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथे जे कृष्णाई बँकेट हॉल आहे या ठिकाणी आज पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये काका कोयटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी त्यांना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आमदार आशुतोष काळे यांची ही मोठी खेळी मानली जाते आहे, कारण की आपण पाहतोय की ओबीसी चेहऱ्याला या ठिकाणी त्यांनी संधी दिलेली आहे. ओबीसी आरक्षण पडल्यानंतर या ठिकाणी मूळ ओबीसी चेहरा कोणी देणार का हे पाहणं महत्त्वाचं होतं आणि सर्वांचं लक्ष याकडे लागलेलं होतं. जसं जर बघितलं तर कोल्हे पार्टीच्या वतीने जे मराठा कुणबी या ठिकाणी असा उमेदवार देण्यात आलेला आहे. पराग संधान यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आज काळे पार्टीच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते काका कोयटे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. काका कोयटे यांच्या सोबत प्रभाग क्रमांक 3चे माजी नगरसेवक कोल्हे गटाकडून ज्यांना उमेदवारी देखील जाहीर झालेली होती असे जनार्दन कदम यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि कोपरगाव शहरातील विविध भागातील नागरिक त्याचबरोबर व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत आणि काका कोयटे यांचं अभिनंदन केलं जात आहे, त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या जात आहे. आता काळे गट नगरसेवक पदांसाठी उमेदवारांची यादी कधी जाहीर करतं आणि त्याचबरोबर कशा पद्धतीने जे आहे तर शहर विकासाचा आराखडा पुढील काळामध्ये मांडण्यात येतं हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.